ट्रॉली घेतलेले आहे आणि तुम्हाला सांगितलं लिस्टप्रमाणे आम्ही वस्तू घेत आहोत. आणि फुल बॉक्स ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटर्डे आणि काल तुम्हाला सांगितलं वातावरण खूप खराब होतं आणि आज सगळं नॉर्मल झालेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना आम्ही सांगितलं सुद्धा आहे की आम्ही कॅम्पिंगला जाणार आहे, तर त्यासाठी भरपूर वस्तू घ्यायच्या आहे. मागच्या वेळेस ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या थोड्याच होत्या, पण मग जास्त दिवस राहायचं आहे आम्हाला तिथे आणि मग ते सगळं लक्षात घेऊन आम्हाला काही वस्तूसुद्धा घ्यायच्या आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला डिटेलमध्ये मी दाखवणार का कोणत्या कोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, इवन अजून कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत आपल्याला. तर आता तयार झालेलो आहोत आम्ही, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे ऑलरेडी आणि आता वाजलेले आहे 12:30 आणि आम्ही तयार झालेलो आहोत सर्व. <laughs> आज मनोजने ॲक्च्युली तिची हेअरस्टाईल केली ना, म्हणून ते आवर्जून दाखवते. आणि
दुसरी केली होती अगोदर है ना बेटा, तुझी छान केली होती अगोदर.
मनोजने नेल पेंट लावले आज पर्यंत बेलाला, कारण की त्यांना असं वाटतं पप्पाने लावली तर त्यांना खूप छान वाटतं. मी तर नेहमी लावते, पण कसं ते नॉर्मल झाले, पण मनोज जेव्हा नेल पेंट लावतात ना तर त्या दोघींना एकदम भारी वाटतं, असं वाटतं बघ मम्माने पप्पाने लावले आम्हाला. हे बघा, तर चला निघायचं.
चला let's go.
हो चला. आपल्याला डेकॅथलॉनला जायचं आहे आणि ते बेल्जियमला आहे, तर तिथे पोहोचायला आपल्याला 30 मिनटं लागणार आहे. आणि आज थोडीफार ट्रॅफिक असू शकते, आज सॅटर्डे आहे म्हणून. आणि आम्ही सांगितलंच तुम्हाला तयार झालेलो आहोत. आणि वेदर आजचं चांगलं आहे, म्हणजे थंडी आहे पण पाऊस पडत नाहीये, ते महत्त्वाचं. त्याच्यामुळे खूप चिकचिक चिकचिक होते ना.
बरं ड्राय आहे थोडं थोडं, मध्ये सनी वेदर पण येतं, चांगलं आहे आजचं वेदर.
हो ड्राय हो. हो चला, आता आम्ही ज्या डेकॅथलॉनमध्ये जाणार होतो तर ते बेल्जियमला होतं आणि ते 20 किलोमीटर अंतरावर होतं, पण त्या रूटला खूप जास्त ट्रॅफिक आहे, अर्धा तास ट्रॅफिकच दाखवत होते, म्हणून आम्ही रूट चेंज केलेला आहे. आता आम्ही फ्रान्सला चाललो आहोत आणि तिथे पण डेकॅथलॉन आहे आणि लक्झमबर्गमध्ये नाही आहे, त्यामुळे मग आम्हाला आहे का?
नाही, एक लक्झमबर्गमध्ये आहे, हा सेंटरमध्ये आहे, छोटंसं आहे पण ते.
हो छोटंसं आहे, हां, खूप जास्त असं ऑप्शन्स नाही आहे.
हा ऑप्शन्स नाही आहे.
हां, तर मग आम्हाला जेव्हा पण जायचं असेल आम्ही बेल्जियमला जातो किंवा फ्रान्सला जातो, पण बेल्जियमलाच मोस्टली जायचो, पण आता फ्रान्सला चाललो आहोत.
आलो आपण.
आता आपण फ्रान्समध्ये एंटर केलं आहे.
आम्ही आलो आहोत आता फ्रान्समध्ये, फ्रान्समधील थिऑनविल या सिटीमध्ये. आणि डेकॅथलॉन बघा समोरच आहे आणि गाडी जस्ट पार्क केली आणि आम्ही गाडी पार्क केली आणि मागे बघा किती सारी गुलाबाची झाडं आहे. Red colour, white colour, light pink colour आहे बघा. अशा सर्व ठिकाणी असे गुलाबाची झाडं असतात आणि सुंदर फुलं सुद्धा आलेली आहे. आणि इतकी फुलं आलेली असून सुद्धा कोणी असं तोडत नाही, है ना? परी बेला एकदम जमत आहे. चल बेला, बेला तुला फुलं तोड.
चला, let's go.
चल बेला, माझी फुलं तोडते, नंतर मला म्हणते मम्मा हे घे तुझ्यासाठी.
चल परी.
आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि इथून बघा कॅम्पिंगच्या सगळ्या वस्तू दिसत असतील तुम्हाला. आणि भरपूर जण आपल्या इथे कॅम्पिंगला जात असतील, त्यांना माहिती असेल का कोणत्या कोणत्या वस्तू लागतात, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते. मोस्ट इम्पॉर्टंट, आपण जेव्हा कॅम्पिंगला जातो तर सगळ्यात अगोदर आपल्याला टेंट लागतो. तर इथे बघा वेगवेगळ्या डिझाईनचे टेंट आहे आणि डिपेंड्स तुम्ही किती फॅमिली मेंबर्स आहात तर त्या हिशोबाने तुम्ही हे टेंट घेऊ शकता. आता बघा इथे ना 2 जणांसाठी हा छोटासा टेंट आहे, हा पण 2 लोकांसाठी इनफ आहे. मग याच्यामध्ये काही वेगवेगळ्या वस्तू कॅरी वगैरे बॅगमध्ये असतात, मग जसं लागतं तसं बाहेर ते सेटअप वगैरे करतात किंवा एक लोकांसाठी, 2 लोकांसाठी.
हो
आता हा हे जे आहे हे पण मला असं वाटतं 2 लोकच राहतील ह्याच्यामध्ये. तर तिथे पण 2
हो, पण इथे बघा, आणि इथे पण दिले आहेत बघ, म्हणजे इथे मध्ये त्यांनी मेन्शन पण केलं असतं की किती लोकांसाठी, जसं आता हे एक फॅमिलीसाठी आहे, तर आपल्याकडे हाच आहे.
हो फॅमिलीसाठी आहे आणि त्याची प्राइस हाच आहे आपल्याकडे सेम, कारण की 4 लोकांसाठी म्हणूनच आपण घेतलं होतं ना, फॅमिलीसाठी घेतलं होतं.
हो, फॅमिलीसाठी.
140 युरोज त्याची प्राइस आहे. जसं जसं घेणार ना तुम्ही मोठा टेंट तशी तशी प्राइस पण वाढते त्याची.
आता जसं हा 5 साठी, हा 6 पीपलसाठी.
हां 6 म्हणजे कसं तुम्हाला जर बघायचं असेल आता कोणत्या साईजचा किंवा कोणत्या डिझाईनचा टेंट घ्यायचा आहे तर तुम्ही फॅमिली मेंबर्सनुसार तुम्ही तो टेंट पण घेऊ शकता आणि लगेच इथे प्राइस पण लगेच मेन्शन केलेली असते, तर त्या बजेटनुसार आहे ना आपल्याला टेंट घेता येईल. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगितलं टेंट आपल्याला लागणार, तर टेंटच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहे इथे आणि छोटे मोठे सगळे आहे. त्यानंतर गॅस, तर गॅस पण तुम्हाला मी दाखवते. एक गॅस आहे आणि सेम हाच गॅस घेतला होता आम्ही, सेम गॅस आहे. आणि इथे कसं तुम्हाला कॅम्पिंगच्या वस्तू घ्यायच्या ना तर या गॅसवर तुम्हाला जर भांडी पाहिजे असेल तर ती भांडी पण लगेच अवेलेबल असतात, तर मग ती पण घेऊ शकतात. आणि बघा हा सेटअप पण लोक भरपूर घेतात, म्हणजे कॅम्पिंग पण करायचे, हा पूर्ण सेटअप असल्यावर कसं सगळ्या वस्तू पण इथे ठेवता येतील. तर हा समोर टेंट बघा केवढा मोठा आहे आणि हे 5 लोकांसाठी आरामशीर असेल. आणि आतमध्ये बघा असं सेटअप आहे पूर्ण झोपण्याचा आणि बाहेर बघा असं चेअर्स वगैरे तुम्ही ठेवू शकतात आणि इथे बसू शकता, है ना.
हो, हे विंडोज आहे सगळ्या.
आणि या सगळ्या विंडोज हे सगळं ओपन करू शकता. बघूनच इतकं भारी वाटायला लागलं मला. आणि इथे पण चेअर्स वगैरे ठेवलेले आहेत त्यांनी. आणि ही ट्रॉली त्याच्यामध्ये काय भांडी वगैरे एक्स्ट्राची असेल तर ते सुद्धा आहे इथे, तर छान आहे ना. हे बघा, आणि याच्यामध्ये सगळे टेंट्स आहेत, जशी साईज तसे टेंट्स आहे इथे सगळीकडे तेच आहे. इथे गॅस पण आहे आणि त्याचे रिफिल्स पण आहे, म्हणजे गॅस घ्यायचा आणि रिफिल्स पण तुम्ही लगेच घेऊ शकता. इथे भांडी पण दिलेले आहे त्यांनी.
भांडी हे बघा, रेडी टू कुक करू शकता तुम्ही, ते पण इथे लगेच घेऊ शकता तुम्ही. बघा इथे फूड पण आहे, करी पण आहे.
अच्छा, फूड पण आहे, किनवा, राईस.
हां, म्हणजे इथे चिकन राईस पण आहे, ते पण तुम्ही डायरेक्ट घेऊन बनवू शकता. हे बघा इथे. आणि कॅम्पिंगला जातो तेव्हा मग छोट्या साईजचं आहे बघा, हे बार्बिक्यूचं पण आहे. हे बघा, हा गॅस किती छान आहे, हो ना? हे बघा.
हो, पण मग याच्यासाठी हे लागेल.
हां, हे लागेल बघा.
हम्म.
आपल्या इथे सिलेंडर असतं, तर या गॅससाठी हे छोटंसं सिलेंडर
हम्म. हो.
छान आहे. पण आपल्याकडे जो गॅस आहे त्याच्यासाठी ना या रिफिल्स लागतात, तर या रिफिल्स घ्यायच्या आहे आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर वस्तू आहे, आम्ही लिस्ट केलेली आहे. मागच्या वर्षी आम्हाला एवढी आयडिया नव्हती काय काय घ्यायचं, पण यावेळेस सेकंड थिंग, जेव्हा आपण कॅम्पिंग करतो तेव्हा मॅट्रेसेस लागतात आणि ते मागच्या वेळेस आम्ही घेतले नव्हते, कारण की तुम्हाला सांगितलं आम्हाला एवढं माहिती नव्हतं, पण ते त्या ठिकाणी आहे, ते पण आपल्याला घ्यायचे आहे. चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे आहे मॅट्रेसेस.
हो, तर हे जसं आता हे झालं एका एका पर्सनसाठी आणि हे टू पीपलसाठी आहे हे.
हो हो, हो, हे बघा.
आणि बघा किती म्हणजे एवढं एवढंच आहे ते फोल्ड केलं.
हो, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हवा भरावी लागते आणि मग नंतर मग हवा काढून झाल्याच्यानंतर एवढं छोटं होतं ते, पण चांगलं आहे नाही का हे कॅम्पिंगसाठी.
<laughs> हो हो, काही वेगवेगळ्या आहे तिथे,
हो
पण मला तर हे बेटर वाटलं हे ना.
हो, मला पण हे आवडलं. हो, मला पण हे छान वाटलं. आणि कॅम्पिंगसाठी हे बेस्ट आहे, कारण खाली आपण असं डायरेक्ट झोपलं पाठ पण दुखते.
हो, कारण की आपण जिथे कॅम्पिंग करतो ना ते पिच असतं, म्हणजे काइंड ऑफ ग्राउंड असतं, तर ते खालीवर असतं, फ्लॅट नसतं ते.
पिच असतं, राईट. हां हां,
ठीक आहे, तर मला असं वाटतं हे ना इकडे ठेवले का बघावं लागेल आपलं.
आपण ते घेऊया. हे
हां, बघ इकडे.
बघा इथे आहे. याची प्राइस आहे 28 युरोज.
हो, मला असं वाटतं अजून दुसरीकडे पण काही सॅम्पल असेल तेही बघू आपण.
ते पण बघूया आपण आणि मग सिलेक्ट करू आपण. चल. आणि बघा त्याचा हे पंप त्याचा फुलवण्यासाठी मोठ्या साईजचा पण आहे आणि छोट्या साईजचा पण आहे.
हो
आणि इथे पण एकदम छोट्या साईजचा आहे.
हो, तर आपल्याला पण असं काहीतरी घ्यावं लागेल.
हो, फुलवण्यासाठी.
आता नेक्स्ट थिंग आहे स्लीपिंग बॅग्स. तर बघा इथे काही सॅम्पल्स आहेत स्लीपिंग बॅग्सचे आणि मागच्या वेळी आपण स्लीपिंग बॅग्स पण नव्हत्या घेतल्या. आता आम्हाला वाटलं की जाऊ आपल्या ब्लँकेट्स वगैरे घेऊन तिथे जाऊ, तर रात्रीच्या वेळी खूप थंडी वाजते.
हो,
तर ह्या स्लीपिंग बॅग्स असतात ना, तर ह्या खरंच प्रोटेक्टिव्ह असतात, म्हणजे इव्हन मायनस टेम्परेचर जरी असेल तरी पण तिथे यूज होतात.
आणि त्याची प्राइस 50 युरोज आहे.
तर हा बघा, हा सिंगल पर्सनसाठी आहे, त्याच्यामुळे डबलसाठी पण असतं.
ते बघा वरती डबलसाठी I think.
हे पण सिंगलसाठीच आहे. तर हे सर्व सिंगलसाठीच आहे.
सिंगलसाठीच आहे का? हां हां
एक मिनिट बघतो.
हां, हे बघा, हे का दोन लोकांसाठी बघा समोर, ते मागे मागे. I think एकच एकच एकच.
नाही, हे सर्व एकच आहे.
हम्म, हम्म.
त्यांना मी विचारतो, कारण ते दोन पीपलसाठी पण असतात.
हो.
तर टू पीपल्सचं आपण बघू आणि परिबेलासाठी आपण परिबेलाला वेगळं घ्यावं लागेल आणि आपल्याला वेगळं घ्यावं लागेल.
हो, चालेल.
तर मग आपण बघूया आता याच्यानंतर. म्हणजे आता आम्ही काय करतो, पहिले तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर मग आपण पटापट शॉप करून घेऊ आणि नंतर बिल करू.
हो.
आता याच्यानंतर काय आहे, आपल्याला चेअर्स पण घ्यायच्या आहेत.
हो, चला. चेअर्स घ्यायचे, राईट.
तर कॅम्पिंगच्या चेअर्स पण खूप महत्त्वाचे असतात, ज्या खूप म्हणजे फोल्डिंगच्या असतात. तुम्हाला दाखवतो, चला.
हां, हे बघा.
तर बघा, ह्या इथे चेअर्स आहेत आणि ज्यावेळी तुम्ही कुकिंग वगैरे करतात, म्हणजे आता कोमल कुकिंग करेल, मी बसेल.
हो. बसून.
तर बघा असं, मग इथे तुमचं काही ड्रिंक वगैरे असेल आणि मस्त असं नदीच्या किनारी वगैरे बसू शकता तुम्ही.
<laughs> हो.
आणि बेला बघा तिकडे.
हो ना, तिने बघा.
तर बघा, ह्या चेअर्स असे फोल्डिंगमध्ये असतात आणि इझिली तुम्ही कारमध्ये ठेवू शकतात आणि यूज करू शकतात. तर ह्या पण आपल्याला दोन घ्यायच्या आहेत. ओके, आणि इथे ह्या साईडला टेबल्स आहेत.
टेबल्स आहे, त्याच्यावर तुम्ही कुकिंग करू शकतात किंवा
बघा, हे असे एकदम इझी टू कॅरी असतात आणि एकदम हलके आहेत.
हो.
हा बेला, तर आपण आपल्या घरी टेबल ऑलरेडी आहे.
काय काय?
आपले लिस्ट आता काढू आणि पटकन वस्तू घेऊ.
हो, चल.
मी ट्रॉली पण घेऊन येतो.
हो, चालेल. बेला दिलेले आहे आणि तुम्हाला सांगितलं लिस्ट प्रमाणे आम्ही वस्तू घेत आहोत. आणि फुल बॉक्स ना,
हां, फुल बॉक्स.
फुल बॉक्स ऑलरेडी मनोजने आणलेला आहे. दोन महिन्यापूर्वी आणला होता मनोजने, तर तो घ्यायचा नाहीये. आणि बघूया आता बाकीच्या वस्तू आपण. चला.
हो, तर स्लीपिंग बॅग्स घेतलेला आहे.
हो.
तर आपण आता मॅट्रेसेस घेऊ.
हो, चला.
हा हा कोमल, हे घ्यायचं आपल्याला. हे बघ, हे एक.
तर चल बाबू.
हे काय आहे?
Excuse me.
हे काय आहे पप्पा?
वस्तू घेऊन झालेल्या आहे, आता बिल करतो आम्ही आणि गाडीत बसतो आणि घरी गेल्याच्या नंतरच आम्ही तुमच्याशी बोलतो.
हे काय आहे?
चला.
पप्पा, हे काय आहे ग?
स्लीपिंग बॅग ते बाबू, ते चेअर्स वगैरे सगळं. थांब बाबू मला.
आम्हाला आहे ना sleeping bag. She sleep.
सर्व वस्तू घेतल्या आणि गाडीमध्ये ठेवल्या. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि हलकंसं ऊन आलो, पण एकदम वातावरण चेंज झालं आणि आता पाऊस येणार आहे खूप जोराचा. आणि परिबेला पण दमलेले आहेत. तिथे गार्डन होतं, त्या गार्डनमध्ये खूप खेळत होत्या त्या दोघी. म्हणजे आमचं सामान घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही परत अर्धा तास थांबलो. त्या दोघींना गार्डनमध्ये छान खेळू दिलं आणि दोघी दमल्या. आता लवकरच झोपतील त्या दोघी गाडीमध्येच घरी जाईपर्यंत. आणि आता आम्ही पण पोहोचू अर्धा तासात घरी. त्याच्यानंतर काय काय वस्तू आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवेन. आणि जस्ट घरी आलो आम्ही, कपडे वगैरे चेंज केले आणि आता मॅच आहे बँगलोरची आणि चेन्नईची आणि धोनीची आणि कोहलीची ही शेवटची मॅच असणार आहे.
सोबत त्या दोघांची सोबतची शेवटची मॅच असणार आहे, म्हणून आम्ही घाईघाई आलो. आणि वस्तू तुम्हाला मॅच संपल्याच्या नंतर मी दाखवेन. आणि मनोज बघा लगेचच बसले मॅच बघायला. <laughs>
हो, लगेच मी कपडे वगैरे चेंज केले आणि आता काहीतरी घेऊ आपण खायला मस्त आणि मॅच बघू.
हो ना, हो. आणि मॅच बघू. तर चला मी पण मॅच बघते. ॲक्च्युली मुंबई इंडियन्स तर आता गेली बाहेर, या वर्षीची अजिबात चांगली टीम नव्हती, पण ठीक आहे, ही मॅच एन्जॉय करतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. मगाशीच आम्ही घरी आलो आणि तुम्हाला वस्तूसुद्धा दाखवल्या आणि कोणत्या कोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या लिस्टप्रमाणे आम्ही ऑलरेडी करून ठेवल्या होत्या. आणि मागच्या वर्षी कॅम्पिंग केलं तर एवढ्या साऱ्या वस्तू घेतल्या नव्हत्या, कारण की आयडियाच नव्हती का परफेक्ट कॅम्पिंग करण्यासाठी एवढ्या एवढ्या वस्तू लागतात. तर आम्हाला तो अनुभव आला म्हणून मग त्याप्रमाणे आम्ही वस्तू घेतलेल्या आहेत. तर कोणत्या कोणत्या वस्तू लागतात कॅम्पिंगसाठी तर हे आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे एअरबेड्स घेतलेले आहे आम्ही आणि हे 3 एअरबेड्स आहे, 2 सिंगल सिंगल आहे आणि जो खालचा आहे तो 2 पीपलसाठी आहे. आणि त्याच्यासोबत हा इलेक्ट्रिक पंप पण घेतलेला आहे, कारण की आपल्याला तो फुलवण्यासाठी लागणार म्हणून. आणि ऑलरेडी परिवेला खेळत होते त्यामुळे तो असा फाटलेला आहे. तर हे घेतलं आणि त्याच्यासोबत आपल्याला पिलोज पण लागणार म्हणून मग एअर पिलोज पण घेतलेले आहे आणि हे 4 घेतलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पण आपण असं गादीवर झोपतो तर आपल्याला उशीची गरज लागते. जास्त दिवस आम्हाला कॅम्पिंग करायचे आहे तर त्यामुळे आम्ही विचार केला की आपण पिलोज सुद्धा घेऊया. गादी घेत आहोत तर मग पिलोज पाहिजे, तर मग या आमच्या 4 लोकांसाठी 4 पिलोज घेतलेले आहे आणि हे पण आपल्याला इलेक्ट्रिक पंपनेच फुलवावं लागणार. तर हे पूर्ण सेट झालेलं आहे, म्हणजे मला तुम्हाला दाखवता येईल. आणि आपल्याकडे गॅस आणि टेंट ह्या 2 गोष्टी ऑलरेडी होत्या. तर इथे मी रिफ्यूज घेतलेले आहे आणि यामध्ये बुटेन गॅस असतो. त्यांनी बघा 5 घेतलेले आहेत आणि आम्हाला जास्त दिवस राहायचं आहे तर आम्ही अजून 2-3 एक्स्ट्राचे आणून ठेवणार रिफिल्स. म्हणजे एक्स्ट्राचे जरी असले ना तरी पण आपण घरी घेऊन येऊ शकतो, पण जर तिथे संपले तर कुठे शोधाशोध करायची, म्हणून आम्हाला ती रिस्क घ्यायची नाहीये, म्हणून मग आम्ही ऑलरेडी जास्तीचे अजून रिफिल्स घेऊन येऊ. त्यानंतर आम्ही घेतलेले आहेत चेअर्स आणि चेअर्सची पण तिथे गरज पडते, कारण की बाहेर बसायचं म्हटलं ना तर मग असं खाली कुठे बसणार आणि मग टेंट असेल तो तर त्या साईडला असणार, मग बाहेर आपल्याला छान नजारा बघायचा असेल, टी घ्यायची असेल, कॉफी घ्यायची असेल, नाश्ता करायचा असेल तर मग तो व्ह्यू बघायचा असेल तर त्यासाठी चेअर लागते. तर 2 चेअर्स घेतलेले आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि कम्फर्टेबल आहे का नाही ती चेअर आम्ही बसून वगैरे बघितलं तिथे, पण आम्हाला कम्फर्टेबल वाटलं म्हणून मग हे चेअर घेतलेले आहे ब्ल्यू कलरचे आहे बघा ही. हा मग मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
हा, बसायचं त्याच्यावरती.
थांबा बाबा, अशी चेअर आहे आपली, परिराणी बसून दाखवणार आहे त्यावर. कम्फर्टेबल आहे ना आम्हाला खरंच.
हा, पण हे उशी लागते, ते एक उशी असते.
आपण घेऊ ना, ही जी पिलो आहे ती त्यावर आपण ठेवू शकतो. आणि हे आम्हाला थोडी स्ट्रॉंग वाटली आणि कम्फर्टेबल वाटलं. आणि इथे तुमचा टीचा कप किंवा कॉफीचा कप असेल तो ठेवू शकता इथे आणि मस्त नाश्ता करता करता, चहा घेता घेता तुम्ही मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकता चेअरवर बसून.
हे?
काय तर आणि तर दोन घेतलेले आहे, ते तर तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आम्ही घेतलेलं आहे या स्लीपिंग बॅग्स आणि ऑलरेडी परीकडे स्लीपिंग बॅग होती. हे बघा, ही मागच्या वर्षी आम्ही परीसाठी घेतली होती, आता ही बेलासाठी आहे. आणि ही जी स्लीपिंग बॅग आहे यात हे दोन जणांसाठी आहे. तर असे असे चार आमच्याकडे स्लीपिंग बॅग्स आहे. आणि ही आम्ही मॅट सुद्धा घेतलेली आहे. ही बीच मॅट आहे. बीच मॅट जरी असली तरी पण आपण यूज करू शकतो. टेंट तर असणारच आहे, पण टेंटच्या समोर आम्ही ही बीच मॅट अशी ठेवल्याच्या नंतर परिबेलाला पण बाहेर बसता येईल आणि त्यांना काय खेळायचं असेल त्यांच्यासाठी खेळणी वगैरे सुद्धा घेणार आहोत, तर मग ते सुद्धा खेळता येईल आणि बाहेरचा जो व्ह्यू आहे तो पण बघता येईल. नाही तर आपला जो टेंट असणारच आहे, पण आतमध्ये बसल्यावर मुलांना पण बोर होईल, त्यामुळे मग आम्ही ही मॅट घेतलेली आहे. आणि ही जी मॅट आहे ही वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पाणी वगैरे सांडलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, तर त्याच्यासाठी ही मॅट. आणि इथे मागच्या वेळेसच मी बॅडमिंटन घेऊन आले होते, तुम्हाला माहिती आहे. तर आता म्हटलं कॅम्पिंगला चाललो आहे तर तिथे बॅडमिंटन तर खेळलंच पाहिजे. तर मग हे आठवणीने आम्ही या सगळ्या ज्या वस्तू आहे एका सोबतच ठेवलेल्या आहे, कारण की एक वस्तू जरी आम्ही हरवली म्हणजे विसरलो तरी पण मग प्रॉब्लेम होईल, म्हणून मग आम्ही काय केलं, सगळ्या वस्तू सोबतच ठेवलेल्या आहे. म्हणजे अशाच पूर्ण वस्तू आम्हाला गाडीमध्ये सुद्धा ठेवता येईल, त्यामुळे मग आम्ही इथे तिथे त्या वस्तू ठेवलेल्या नाहीये. त्याच्यानंतर इथे आहे कूल बॉक्स. तुम्हाला माहिती आहे मनोजने हा कूल बॉक्स दोन का 3 महिन्यापूर्वी आणला होता. तर तुम्हाला माहितीच आहे कूल बॉक्स आपण कशासाठी यूज करतो. तर इथे हे बघा, इथे हा फ्रीजर बोर्ड आहे, यामध्ये आपण पाणी वगैरे भरून याला एकदम गार करून आपल्याला यामध्ये ठेवायचं असतं. आणि त्याच्यासोबत हे आईस ब्लॉक सुद्धा आहे आणि याच्यामध्ये पाणी भरून आपल्याला छान फ्रीज करून यामध्ये या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे, जेणेकरून आपण कोल्ड्रिंक घेऊन जातो, पाणी घेऊन जातो, त्याच्यासोबत फ्रोझन जे फूड आहे ते एकदम गार राहण्यासाठी या कूल बॉक्सचा वापर होतो. आणि तुम्हाला माहिती आहे कॅम्पिंगमध्ये कूल बॉक्सचा यूज होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला समजा पिकनिकला कुठे जायचं असेल समरमध्ये स्पेशली, तर खूप लोक कूल बॉक्स वापरतात, कारण की तुम्हाला माहिती आहे एवढी सारी गरमी असते, त्या गरमीमध्ये कोल्ड्रिंक असो किंवा पाणी असो एकदम असं गरम होऊन जातं, पण कूल बॉक्स त्याच्यासाठी बेस्ट आहे. तर आम्ही पण काय कोल्ड्रिंक्स, पाणी वगैरे, काय फ्रोझन फूड वगैरे थोडंफार असेल तर ते आम्ही घेऊन जाणार आहोत. त्याच्यासाठी बघा आम्ही हे दोन आणलेले आहे मोठ्या साईजचे फ्रीजर बोर्ड आणि त्याच्यानंतर हे 4 आईस ब्लॉक्स आणलेले आहेत. हे बघा.
पण त्यावर लागलं जर आपलं तर आपण ते पण आपल्याला
हा, आणि जर तुम्ही पडले वगैरे तर समजा तुम्हाला असं टेंगुळ वगैरे आला, परी म्हणते स्कूलमध्ये असे लहान मुलं पळतात तर हे आईस ब्लॉक्स असं लावतात, जेणेकरून तो सूज कमी होईल. हो ना परी?
आपलं एक रुमाल पण सोबत व्हावं लागेल.
रुमाल पण का? हा, परी पण सांगते आम्हाला काय काय गोष्टी, मम्मा आम्ही खेळलो तिथे थोडंफार पडलो तर असं असं पण करावं लागणार, त्या वस्तू पण सोबत घेतो. म्हटलं ठीक आहे.
तर हे बघा, एवढ्या साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे आम्ही कॅम्पिंगसाठी आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत, कारण की यावेळेस तुम्हाला सांगितलंच आहे आम्ही ऑलरेडी का आम्ही स्वित्झर्लंडला कॅम्पिंगला जाणार आहोत आणि स्वित्झर्लंडचा तो नजारा बघणार, परत ते थोडंसं थंड वातावरण आणि आता समर सुद्धा स्टार्ट झालेला आहे, तर त्यासाठी आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत आणि ते ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी सुद्धा खूप एक्सायटेड आहोत आणि नक्की आम्ही प्रयत्न करू छान छान ब्लॉग्स बनवण्याचा. तर हे बघा, एवढ्या ज्या वस्तू लागतात आणि त्या वस्तू आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि तुम्हाला या वस्तू कशा वाटल्या मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर कॅम्पिंग करायची असेल तर मला असं वाटतं तुम्हाला जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही कॅम्पिंगला जा. जवळपासचं कोणतं ठिकाण असेल किंवा स्पेशली कॅम्पिंग जिथे होते तिथे सुद्धा तुम्ही जाऊन कॅम्पिंग करू शकता. अनुभव खरंच खूप मस्त आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर असं जेवण वगैरे बनवून सगळं खाणं वगैरे, तो अनुभव एकदम मस्त आहे. आणि आम्ही डेकॅथलॉनमध्ये तर गेलोच होतो, त्याच्यानंतर दुसऱ्या शॉपमध्ये पण गेलो, तिथून पण काही वस्तू घेतल्या, दुसऱ्या शॉपमधून सुद्धा वस्तू घेतलेल्या आहे आम्ही. तर असं फिरलो आणि पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवलं, म्हटलं तुम्हाला बोर होईल म्हणून. मग सगळ्या वस्तू घेतल्या, म्हटलं आता घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला या पूर्ण वस्तू दाखवते. आणि थोडंसं गार्डन टाईप पण तिथे केलं होतं, तर तिथे आम्ही कॉफीसाठी थांबलो होतो, तर परिबेला पण तिथे गार्डनमध्ये खेळत होत्या. तर असा होता हा आजचा ब्लॉग आणि तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye.
Remember, you are worth it. Make sure to like and subscribe. Bye.